Crime story trailer YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आजची स्टोरी आहे धाराशिव, म्हणजे जुनं उस्मानाबाद आणि चेंज झालेलं नाव धाराशिव. धाराशिव जिल्ह्यात घंटाग्राम गाव आहे. या गावामध्ये नितीन प्रभू जाधव हा पस्तीस वर्षीय तरुण जीप चालक. आपल्या गावाकडे जीप असतात, तो जीप ड्रायव्हर. तिचं काय करायचं, त्याचं फिक्स काम होतं. गावातल्या दहा बारा बाया घ्यायच्या, शेतावर सोडायच्या आणि त्या शेतातलं संध्याकाळी काम झालं की परत त्यांना गावात आणून सोडायचं. आणि नंतर गावातून तालुक्याच्या ठिकाणी, तालुक्यातून जिल्ह्याच्या ठिकाणी अशी जीप चालक माणूस होता. तर नितीन प्रभू जाधव, त्याचं वय पस्तीस वर्ष आणि त्याच्याच गाडीमध्ये त्या दहा बारा बायांमध्ये एक बाई होती, अर्चना विनोद शिंदे, वय बत्तीस वर्ष. तसं तिच्या लग्नाला पण पाच सहा वर्ष झालेली. तिच्या नवऱ्याला थोडं दारू बिरूचं व्यसन होतं. तर आणि अर्चना बोलक्या स्वभावाची होती. तर बोलत बोलत ये जा करता करता तिची आणि नितीन प्रभू जाधवची चांगलीच ओळख झाली. पूर्ण नाव घेत नाही प्रत्येक वेळेस नितीन प्रभू जाधव, त्याला नितीन म्हणू आपण. नितीनची आणि अर्चनाची चांगली ओळख झाली. ओळखीमधून त्यांच्या नंबरची देवाणघेवाण झाली. त्यानंतर तिथून पुढं त्यांच्यातलं एकूण बोलणं झालं आणि तिचा बोलका स्वभाव असल्यामुळं, नितीनला बोलत असल्यामुळं ती नितीन म्हणलं चला एका खडा मारून बघा, लागला तर चांगलंच, नाहीतर जे आहे ते बरं. असंच एका दिवशी नितीनने तिला फोन लावला आणि तिला म्हणला, मी तुम्हाला भेटू इच्छितो, आपण दोघ जण बाहेर जाऊन चहा पाणी कॉफी गप्पा. गावात काय असं चहा पाणी कॉफी कॉफी गप्पा कॅफे बिफे नाही. तर तो त्याच्या त्याच्या पद्धतीने डायरेक्ट मला असं, मला तुम्हाला भेटायचंय, काय आहे का नाही, कधी भेटता, कुठं भेटता, अशा प्रकारे त्यानं फोन लावला तिला. म्हणजे दोघांचं बोलणं झालं आणि त्यांचं बोलणं झाल्यानंतर ते एका एका दिवशी ठरलं, बाहेर गेले ते हॉटेलमध्ये जेवण बिवण झालं आणि तिथे गेल्यानंतर त्यांनी हॉटेलमध्ये जेवण झाल्यानंतर हॉटेलच्या रूममध्ये गेले. आता रूममध्ये गेले म्हणल्यानंतर त्यांनी काय केलं काय नाही हे तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्ही तेवढे जाणकार आहात आणि तुम्हाला नॉलेज आहे एका रूममध्ये दोघं जण गेल्यानंतर काय करायसाठी गेले असतील. रूममध्ये गेल्यानंतर त्यांचं देणं घेणं झालं. देणं घेणं झाल्यानंतर ते आपापल्या घरी निघून गेले. अशाच प्रकारे त्या संबंधाला पाच सहा महिने, कमी जास्त वर्षभर हा काळ लोटला. तो तिला फोन लावायचा, ते भेटायचे, त्यांचे संबंध व्हायचे. तर आता अर्चनाला आपल्या पतीपेक्षा नितीन चांगला वाटू लागला आणि तिला पती नको नको असा झाला, कारण की पती तिचा दारू पिऊन आल्यानंतर त्या संग भांडणं वगैरे करायचा. तर एका दिवशी बोलता बोलता अर्चना त्याला म्हणली, मी माझ्या नवऱ्याला सोडून येते, तू तुझ्या बायकोला सोड आणि आपण दोघांना सुखात संसार करू, लग्न करू. तर नितीनला वाटलं ती मस्तीमध्ये म्हणते. नितीन म्हणला ठीक आहे, मग तू ये, आपण दोघ जण जाऊया कुठेतरी.
नितीनने तिला मजाकमध्ये म्हणजे हलक्यामध्ये घेतलं तर खरंच एका दिवशी अर्चना घर घर सोडून थोडं सामान घेऊन तिचं कपडे वपडे काय असतील तर ती येऊन त्याच्या गाडीमध्ये बसली आणि आता चल म्हणाली. नितीनला टेन्शन आलं, तरी त्या टेन्शनवरून त्यानं थोडं डोकं लढवलं आणि तो तिला घेऊन बार्शीला गेला. बार्शीमध्ये अलीपूर रोडला त्यांनी तिला एक रूम घेऊन गेली आणि त्या रूम मध्ये तिला ठेवलं आणि तो तिथून मग घंटाग्राम मधून बार्शीला येणं जाणं करत होता. चार आठ दिवसाला, तीन दिवसाला, चार दिवसाला जायचा, तिला भेटायचा, त्याचा जे काय व्हायचा तो रंगारंग कार्यक्रम व्हायचा आणि नंतर नितीन परत निघून जायचा. ह्या गोष्टी दोन तीन महिने निघून गेले. पण अर्चनाला वाटायचं मी माझ्या पतीला सोडून आले, मग नितीनने बी आपल्या बायकोला सोडून माझ्या संसार करावा. मागच्या एक महिन्यापासून अर्चना नितीनच्या पाठीमागे लागली की तू माझ्यासोबत राहा, आपण लग्न करू आणि मला तुझ्या घरी घेऊन चल. नितीन अर्चनाला समजून सांगायचा प्रयत्न करत होता की तू घरातून नवरा सोडून आलेली आहेस, मी तुला गावात घेऊन जाऊ तर आपली इज्जत जाईल, माझी बायको आहे आणि मी माझ्या बायकोला सोडू इच्छित नाही, तू तर राहा ना, तुला काय प्रॉब्लेम आहे, आपण दोघं जण राहू आणि मी तुला भेटायला येत जाईन. नितीनचा उद्देश असा होता की त्याला ना अर्चनाला सोडायचं होतं ना त्याच्या बायकोला सोडायचं होतं. अशातच एका दिवशी नितीन अर्चनाला भेटायला आला. अर्चनाने नितीनला शरीर सुख देण्यास नकार दिला. ती म्हणली आधी तू मला माझ्या घरी घेऊन जा, आधी तू मला तुझ्या घरी घेऊन जा, नंतरच मी तुला शरीर सुख देते, त्याबद्दल माझा काही वाद नाही. पण नितीनला अर्चनाला आपल्या घरी न्यायचं नव्हतं. मग नितीन म्हणला हिला प्रत्येक वेळेस ती घरी घेऊन जा, घरी घेऊन जा म्हणते, हिला नितीनला पश्चाताप होत होता. नितीन वैतागला आणि नितीननं थंड डोक्याने विचार केला की हिचा काटा काढायचा. नितीनने तिला म्हणला ठीक आहे, मी तुला घरी घेऊन जातो, त्याआधी आपण एक हॉटेलमध्ये जाऊ, जेवण करू. मग ते अलीपूर रोडवरून निघाले अं, धाराशिवला जायला घंटाग्रामला. रस्त्यात जाताना त्यांनी एका ठिकाणी एका हॉटेलमध्ये जेवण केलं आणि परत नितीनची इच्छा झाली, नितीनच्या डोक्यामध्ये प्लॅन असला की तिला मारायचा. नितीन तिला एका सुमसाम ठिकाणी, निर्मनुष्य ठिकाणी घेऊन गेला आणि तिच्या संग कार्यक्रम केला शरीर सुखाचा आणि तिच्याच काप स्कार्फनी गळा आवळून अर्चनाला मारून थंड डोक्याने नितीन तिथून निघून आला. नितीननी अर्चनाची हत्या केली दहा जानेवारी दोन हजार पंचवीस. दहा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून नितीन दहा जानेवारीच्या संध्याकाळी दुपारी हत्या करून तो निघून गेला. तिथून पुढे सोळा दिवस नितीनला कुठलाही कोणी पोलीस वगैरे पोलीस केस वगैरे झाली नाही, म्हणजे कोणाला कळाला नाही. नितीन हा निश्चित काम करू लागला, आपलं डेलीचं काम, बायाला सोडणं, घेऊन येणं, जे काय असेल ते जीपवरचे काम. नितीनला वाटलं की आपण ह्यातनं सुखरूप सुटलो आणि आपण केलेल्या खुनाचा कोणालाही थांग पत्ता लागला नाही. पण नियती, नियतीचा फेरा फिरून येतोच. नियती, कर्म, ह्या आयुष्यामध्ये सगळे गोष्टी माणसाचा पिछा सोडू शकतात, पण कर्म हे माणसासोबतच येतं कुठं पण. कर्म कधीही पिछा सोडत नाही. त्याप्रमाणे कर्म फिरून आलं आणि पंधरा सव्वीस जानेवारीच्या दिवशी त्या शेतामध्ये शेतकरी आला असेल ज्वारी वगैरे काढायच्या कस तरी कामानिमित्त, तर त्यांनी ते अर्चना पडलेली बघून वा दुर्गंध सुटलेला बघून त्यांनी पोलीस स्टेशनला फोन लावला की माझ्या शेतामध्ये अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आहे आणि तुम्ही या इथं. तर गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन बार्शीतले पोलीस लगेच तिथं हजर झाले. त्यांनी बॉडी बघितली आणि बॉडीच्या आजूबाजूला काही एव्हिडन्स काही सापडता का यासाठी त्यांनी शोध चालू केला. त्यानंतर त्यांना अर्चनाच्या पायातलं पैंजण, स्कार्फ आणि चप्पल त्या ठिकाणी सापडली. तर एका डेड बॉडीवरून तिच्या खुन्याचा पत्ता लावायचा ही टफ कामगिरी पोलिसांजवळ होती, पण पोलिसांनी एकदम आपली कामगिरी चोख बजावली आणि मारेकऱ्यापर्यंत पोलीस पोहोचवले. तर आता पोलिसांना डेड बॉडी तर गवसली अज्ञात व्यक्तीची, शोधायची कशी? तर पोलीस आपल्या कामाला लागले. त्यांनी त्यांचे खबरी पेरले. तर त्यांना ही गोष्ट कळाली की अलीपूर रोड अलीपूर रोडला गावामध्ये एक स्त्री एकटीच राहत होती. तर त्यांनी घर मालकाजवळ गेल्यानंतर त्यांनी विचारपूस केल्यानंतर तुमच्या इथे एक लेडीज राहत होती एकटी, त्याच्याबद्दल काही थोडीफार माहिती आहे का? तर त्यांनी सांगितलं की बाबा जास्त काय माहिती नाही, त्याचं नाव अर्चना असं काहीतरी होतं आणि ती एकटी राहत होती. अधूनमधून तीन चार दिवसाला तिला एक पुरुष भेटायला येत होता आणि ती धाराशिव जिल्ह्यातील घंटाग्राम या गावची होती. तर तेवढी माहिती पोलिसांना पुरेशी होती. त्यांनी मग घंटाग्राम येथील चौकशी केली की बाबा त्या गावाच्या आजूबाजूला तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी कोणाची मिसिंग कंप्लेंट आहे का, काही आहे का. तर जेव्हा अर्चना घरातून गायब झाली होती तर विनोदने तिची पोलीस कंप्लेंट दिली होती की माझी बायको घरातून बेपत्ता आहे. त्याप्रमाणे पोलीस तिथं गावात गेले, अर्चनाच्या पतीला घेऊन आले विनोदला. त्यांनी बॉडीवरून आणि काही गोष्टीवरून अर्चनाचा ओळख पटवली. त्याप्रमाणे मग अर्चनाचे वर अंत्यसंस्कार झाले. पोलिसांजवळ आता कामगिरी होती की तिचं गरजेचं सापडले, आता खुन्याचा शोध घ्यायचा. तर गावात पोलिसांनी खबरी पेरले. खबऱ्याच्या नेटवर्कमधून पोलिसांना कळालं की अशा अशा जीपमधून ती नितीन प्रभूच्या जीपमधून मजुरी कामाला जात येत होती आणि नितीन प्रभूचं त्याचं जंगाट होतं, जुगाड होतं. त्याप्रमाणे पोलिसांनी नितीनला उचललं. नितीनला जेव्हा पोलिसांनी उचललं पहिल्या वेळेस, आणि पोलीस नितीननी पोलिसांना उडवा उडवीची उत्तर दिली, मी तिला ओळखत नाही वगैरे वगैरे. एवढं करून नितीननी पोलिसांना सोडून दिलं. पण पोलिसांनी जाता वेळेस नितीनचा मोबाईल नंबर घेतला.
नितीनचा मोबाईल नंबर घेतल्यानंतर त्या कंपनीशी पोलिसांनी कॉन्टॅक्ट केला आणि त्या ह्याचा कॉल रेकॉर्ड काढले आणि परत नितीनला उचललं. नितीनला उचलल्यानंतर पोलिसांनी त्याला परत चौकशी केली, तर नितीनने उडवाउडवीची उत्तर दिली. तेव्हा पोलिसांनी त्यासमोर कॉल रेकॉर्ड ठेवलं. तेव्हा नितीनने मान्य केलं की मीच अर्चनाचा खून केलाय आणि त्याने सांगितलं की अर्चना सारखा मला माझ्या घरी घेऊन चल आणि मी अर्चनाला माझ्या घरी घेऊन जाऊ शकत नव्हतो, माझी बायको होती आणि मुलं बाळ होते आणि मी बायकोला सोडू इच्छित नव्हतो, म्हणून मी अर्चनाचा काटा काढला. ह्या गोष्टीतनं एवढंच शेवटी तात्पर्य निघतं मित्रांनो, आपल्या नवऱ्याला सोडून नितीनच्या नादी लागली. नितीनने तिला भोगली भोगली आणि जेव्हा सोबत घेऊन जायची वेळ आली तेव्हा तिचा काटा काढून मोकळा झाला. माझ्या सगळ्या माया माऊलींना आणि सगळ्या भावांना हात जोडून नम्र विनंती मित्रांनो, अनैतिक संबंधाच्या नादी लागू नका, नैतिक करा. अनैतिक संबंधाचा शेवट हा चुकीचाच होतो. आज नितीनचं वय पस्तीस वर्ष, कमीत कमी नितीन हा तीस वीस वर्षासाठी जेलमध्ये गेला, बायको गेली, जीभ बी गेली. नितीनला वीस वर्ष तरी सजा लागणार, पंधरा वर्ष कमी लागलच. आयुष्य बर्बाद झालं. अर्चना जीवानिशी गेली. तिनं त्याच नवऱ्याला सुधरून सांगायचा, समजून सांगायचा प्रयत्न केला असता, सुधरवली असती तर तो नवरा नसेल पाहिजे, त्याला डिवोर्स देऊन तिनं दुसरं लग्न केलं असतं, त्यात काय वाईट होतं. पण प्रत्येक वेळेस माणसाला शॉर्टकट हवा असतो, शॉर्टकटनं आयुष्य बर्बादच होतं मित्रांनो. तर आजची स्टोरी जर तुम्हाला चांगली वाटत असेल तर एक लाईक करा आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.